नमस्कार, मी हेमंत आणि आपण पाहत आहोत खान्देश प्रभात डिजिटल. शिवसेना उद्धव ठाकरे गटाला jalgaon त मोठा धक्का बसला आहे. शिवसेनेचे जिल्हाप्रमुख विष्णू भंगाळे यांनी आज नुकताच ठाकरे गटाला जय महाराष्ट्र करत शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला आहे. दरम्यान पालकमंत्री गुलाबराव पाटील आणि भाजपचे आमदार rajumama भोळे यांच्या उपस्थितीत हा प्रवेश झाला आहे. ऐन मतदानाच्या आदल्या दिवशी त्यांनी हा निर्णय घेतल्याने राजकीय वर्तुळात चांगलीच खळबळ उडाली आहे.
ज्या शिवसेनेचा राजीनामा दिला, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचाही मी आभार मानेल की त्यांनी मला शिवसेना जिल्हा प्रमुख म्हणून त्यांनी जी जबाबदारी दिली होती, मी ती ज्यावेळेस पक्ष फुटला त्यावेळेस आक्रोश मोर्चापासून तर विविध ठिकाणी तन मन धनाने काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि तो करत होतो. येणाऱ्या या विधानसभेला मी तिकीट मागितलेलं होतं, त्यांनी मला दिलं नाही, पण ती नाराजी दूर करता मी ज्या नाही पक्षांना ज्याला तिकीट दिलं त्याचं काम करण्याचा प्रयत्न मी करत होतो आणि करत पूर्ण दिवस म्हणजे jalgaon शहरामध्ये काही दिवस मी प्रचार केलेला आहे आणि याप्रमाणे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं काम करत होतो. परंतु आज सकाळी या जिल्ह्याचे संपर्क प्रमुख संजय सावंत साहेब यांनी मला छेडताना असं सांगितलं की तुम्ही काम करत नाही आहे, असं नाही आहे, तसं नाही आहे. म्हणजे उद्या काही घटना घडली, उद्या माहिती आहे लोकसभेप्रमाणे जर इथली जागा गेली तर माझ्या नावाने खापर फोडणार आहेत. या पदावरती काम करत असताना ते बाकीचे अधिकार त्यांच्याकडे ठेवतील आणि खापर माझ्या नावाने फोडतील. मग आणि त्यांना मी सांगितलं जर असं असेल तर म्हटलं मी राजीनामा देऊन जातो. मी त्यांना बरोबर 11 11:30 वाजता तिथे 4-5 लोक होते, सुभाषभाऊ साकला असतील, ते डॉक्टर जितू कोले असतील, यांच्यासमोर त्यांना सांगून आलं की मी राजीनामा देतो आहे. त्याप्रमाणे मी आज राजीनामा दिलेला आहे. मी माननीय मुख्यमंत्री या राज्याचे शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली माननीय गुलाबभाऊ असतील आणि आमच्या सर्व नेते असतील, उदय सामंत साहेब असतील, भाऊसाहेब असतील, यांच्या शी बोलणं झाल्यानंतर नेतृत्वाच्या माध्यमातून जिल्हा आमचं सरिताताई असेल किंवा सर्व jalgaon शहरातील सर्व पदाधिकारी असतील यांच्याशी हितगुज केल्यानंतर की भाऊ राजीनामा दिला आहे तर तुम्ही विद्यार्थी दशेपासून, म्हणजे मी तुम्हाला सांगू इच्छितो की मी NSUIचा जिल्हाध्यक्ष होतो, राष्ट्रवादी युवकचा जिल्हाध्यक्ष होतो, युवक काँग्रेसचा जिल्हाध्यक्ष होतो आणि शिवसेनेचा जिल्हा प्रमुख होतो. म्हणजे संघटनेत काम करत आजपर्यंत मी काम करत आलेलो आहो आणि कोणत्या लालचेने आणि कोणत्या याच्याने उलट संघटनेत वेळ देणारा, पूर्ण वेळ फिरणारा, स्वतःची गाडी घेऊन फिरणारा, माझ्यावरती 1% कोणताही आरोप आजपर्यंत नाही आणि माझा नाही. मी 20 वर्ष महापालिकेला नगरसेवक असताना, महापौर असताना, स्थायी समिती सभापती असताना एक टेंडर घेतलेलं नाही, गटारीचं 1 फुटाचं काम घेतलं नाही आहे. हे माझं आजपर्यंतचं कार्य. भंगाळे परिवार हा jalgaon शहराला ओळख वेगळी आहे. आजचा हा निर्णय हा माझा वैयक्तिक निर्णय आहे की मला पक्षाने त्या पक्षाने खूप काही दिलेलं आहे, परंतु येणाऱ्या काळामध्ये मला असं लक्षात आलं की आता यांच्यासोबत काम करणं योग्य नाही, पण येणाऱ्या काळामध्ये महायुतीच्या माध्यमातून महायुतीचं काम मी करत राहणार.
भाऊ, मतदानाच्या आदल्या दिवशी असं काय घडलं की तुम्हाला शिंदे गटात यावं लागलं?
सकाळी संजय सावंत साहेबांशी बोलत असताना त्यांनी माझ्यावरती डायरेक्ट शंका निर्माण केली की तुम्ही jalgaonत काम करत नाहीये. मग आता हे आपण पत्रकार महोदय म्हणून किंवा तुम्ही इलेक्ट्रॉनिक मीडिया म्हणून तुमच्या लक्षात येतं आहे की मी काम करतोय. माझ्या माध्यमातून मी सर्वांना संपर्क करतो, व्यापाऱ्यांशी केले, काही विद्यापीठातून केले, काही यांच्याशी केले, आणि ते माझ्यावर जर शंका घेत असतील आणि आरोप लावत असतील की मी काम करत नाही आहे, मग कशासाठी आपण त्यांच्यासोबत काम करावं? उलट जिथं न्याय मिळत असेल तिथं तरी, नाही तर समाधानी आपल्याला. मी कोणत्या पदासाठी कोणत्या याच्यासाठी गेलेलो नाही आणि जात नाही आहे, परंतु प्रामाणिकपणाने काम करण्याचा माझा प्रयत्न आहे. मी आपण पाहिलेलं आहे की सर्व ठिकाणी रॅल्यांमध्ये सुद्धा हजर राहिलो. काल तुम्हाला सांगायला आता मी तुमच्यासमोर सांगतो, माझ्या मोठ्या सख्या भावाचं बायपास आहे झालं काल, आणि तिथं सर्व परिवार डॉक्टर काका डॉक्टर एजी भंगाळेपासून माझा परिवार तिथं पुण्याला होता आणि मी इथं ही शेवटची रॅली आहे म्हणून मी jalgaonला थांबलो शिवसेनेच्या रॅलीसाठी. म्हणून हे फळ मला ते संजय सावंत साहेबांनी दिलं का की तू काम करत नाही? याच्यापेक्षा मोठा धक्का काय?
विष्णुभाऊ हे पूर्वीपासून शिवसेनेमध्ये होते आणि शिवसेनेचे जिल्हाप्रमुख होते, पण ज्यावेळेस शिंदे सरकारने उठाव केला त्यावेळेस त्यांनी शिवसेनेबरोबर राहण्याचा त्यावेळेसचा निर्णय घेतला. पण त्यांनी पाहिलं की खरी शिवसेना कुठली आहे, हिंदुत्वाच्या विचारानं प्रेरित झालेली संघटना कुठली आहे, ज्यांनी शिवसेना भाजप युतीच्या माध्यमातून काँग्रेसशी घर केलं ते योग्य नाही, हा विचार त्यांना आज पटलेला आहे. त्याच्यामुळे त्यांनी राऊतांना हा एक चमत्कार दाखवलेला आहे की तुम्ही आल्यानंतर किती काम खराब होतं. त्यामुळे विष्णुभाऊंचं मी या पक्षामध्ये म्हणजे आपल्या स्वतःच्या घरीच ते परतलेले आहे, त्यांचं मी खूप स्वागत करतो. पक्षामध्ये कार्य करणाऱ्या माणसाला संजय राऊत असतील, संजय सावंत असतील, कशा पद्धतीनं काम करतात ही त्यांना अनुभव आलेले आहे. आणि मला तरी असं वाटतं ते एक हाडाचे कार्यकर्ते आहे, बऱ्याच दिवसापासून नगरसेवक आहे, बँकेमध्ये ते डायरेक्टर होते, एक चांगलं काम त्यांचं या समाजसेवेच्या माध्यमातून आहे. त्यामुळे या पक्षामध्ये आल्यामुळे शिंदे गटाच्या या पक्षाला याचा फायदा होणार आहे, महायुतीला फायदा होणार आहे.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, jalgaon. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.